लोकसभा निवडणुकीसाठी आचारसंहिता कोणत्याही क्षणी लागण्याची शक्यता असतानाच सांगलीतील प्रमुख लढत असलेल्या महायुती आणि महाविकास आघाडीचे उमेदवार अद्याप ठरलेले नाहीत. दोन्ही पक्षातील कार्यकर्ते आपल्याच नेत्याला उमेदवारी मिळणार असा दावा करत आहेत. भाजपाकडून संजय काका पाटील आणि काँग्रेसकडून विशालदादा पाटील अशी लढत होईल असे दोन्ही पक्षाकडून बोलले जात आहे. मात्र दोन्ही पक्षात बाहेरून कीर्तन आणि आतून राजकीय तमाशा सुरू आहे. तर चंद्रहार पाटील यांना नेमकं पाठबळ कुणाचं आहे याबाबतही तर्कवितर्क लढवले जात आहेत. तर दुसरीकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडून चंद्रहार पाटील निवडणुकीच्या रिंगणात उतरतील असं शिवसेनेच्या खात्रीलायक सूत्रांच्याकडून सांगण्यात आलं आहे. जर तसं झालं तर मग भाजपाकडून कोण याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. भाजपाकडून खासदार संजय काका पाटील किंवा विशाल पाटील निवडणुकीच्या रिंगणात उतरू शकतात अशी शक्यता वर्तवली जात आहे. मात्र या दोघांपैकी तिकीट न मिळणाऱ्या नेत्याची पुढची भूमिका काय असणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. सोशल मीडियावर तर खुमासदार चर्चा रंगू लागल्या आहेत. बीजेपी विरुद्ध जेजेपी या वादातच भाजपच्या उमेदवारीला विलंब होत आहे अशी चर्चा आहे. तर दुसरीकडे काँग्रेसमधील पाटील विरुद्ध कदम गट शिवाय काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्या वादात काँग्रेसचा उमेदवार ठरवला जात नाही अशी सुद्धा चर्चा आहे. सांगलीची जागा शिवसेनेला देऊन विशाल पाटील यांना निवडणुकीच्या रिंगणातूनच बाहेर करायचं असा डाव सुरू आहे असं सुद्धा फेसबुक आणि सोशल मीडियावर जोरदारपणे टीका टिप्पणी आणि मेसेज व्हायरल होत आहेत. खासदार संजय काका पाटील यांची उमेदवारी डावलली जाईल असं एकीकडे बोललं जात असलं तरी संजय काकांनाच उमेदवारी मिळणार असा दावा त्यांचे समर्थक करत आहेत. खासदार संजय काकांना पर्याय म्हणून दुसरा उमेदवार द्यायचा म्हटला तर मग तेवढ्या क्षमतेचा दुसरा चेहरा सध्या तरी भाजपकडे दिसत नाही. त्यामुळे खासदार संजय काका पाटील यांनाच पुन्हा उमेदवारी मिळेल असा दावा भाजपाचे नेते करत आहेत. मात्र संजय काकांच्या ऐवजी दुसऱ्याला उमेदवारी द्यायची असेल तर मात्र शेवटच्या क्षणी विरोधी पक्षातील दिग्गज नेत्याचा पक्षप्रवेश करून त्यालाच भाजपाकडून निवडणुकीच्या रिंगणात उभा करण्याची शक्यता आहे. मात्र यात सुद्धा बीजेपी विरुद्ध जेजेपी असा संघर्ष सुरू असल्याचं बोललं जात आहे. बीजेपीचे नेते हे विशाल पाटलांना पक्षात घेण्यात उत्सुक असल्याचं सांगितलं जात असलं तरी जेजेपीकडून मात्र विशाल पाटील यांच्या नावाला विरोध होत असल्याचं बोललं जात आहे. उलट जेजेपीकडून पुन्हा एकदा खासदार संजय काका पाटील यांनाच उमेदवारी मिळावी यासाठी हालचाली सुरू आहेत. तर सूत्रांच्या माहितीनुसार शेवटच्या क्षणी भाजपाकडून प्रतीक जयंत पाटील किंवा काँग्रेसचे जितेश कदम यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याच्या हालचालीसुद्धा सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांनी सांगली लोकसभा लढवण्याची तयारी आधीपासून केली.
काँग्रेसकडे सांगली लोकसभा मतदारसंघाला तर विशाल पाटील हेच उमेदवार असणार हे पहिल्यापासून बोललं जात आहे. मात्र भाजपकडून त्यांना ऑफर आहे अशी सुद्धा चर्चा आहे. मात्र विशाल पाटील याबाबत जाहीररित्या कुठेही चर्चा करत नाहीत. सांगली लोकसभा मतदारसंघ उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडे जाईल असंही काही दिवसापासून जोरदार चर्चा आहे. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना शिवसेना उमेदवारी देईल अशा हालचाली सुरू आहेत. तसे झाले तर मग विशाल पाटील हे बंडखोरी करत भाजपच्या उमेदवारीवर निवडणूक लढवतील अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. विशाल पाटील एकीकडे जोरदार तयारी करत असले तरी मात्र महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा तिढा अजूनही सुटलेला नाही. नेमका हा मतदारसंघ कुणाकडे मिळेल यावरच सर्व राजकीय समीकरणं ठरणार आहेत. काँग्रेसमधील कदम गटाने आणि राष्ट्रवादीच्या काही नेत्यांनी यापूर्वी उघडपणे दादा घराण्याच्या विरोधात भूमिका घेतली होती. यावेळी मात्र माजी मंत्री जयंत पाटील आणि माजी मंत्री विश्वजित कदम हे मोठ्या ताकदीने काँग्रेसच्या विशाल पाटील यांच्या पाठीशी आहेत असा दावा केला जातोय. मग तरीसुद्धा हा मतदारसंघ काँग्रेसला सोडून शिवसेनेकडे कसा जाऊ शकतो याबाबतही उलटसुलट चर्चा आहेत. राजकारणात कोणीच कुणाचा कायमचा मित्र किंवा शत्रू नसतो. मुंबईमध्ये शिवसेना वाढवण्यासाठी शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी त्यावेळी माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक आणि माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांनी ताकद लावली होती. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनीसुद्धा युतीच्या काळात वसंतदादांच्या वारसांना ताकद आणि पाठबळ दिली होती. ठाकरे आणि पाटील कुटुंबाचे जिव्हाळ्याचे संबंध होते. मात्र यंदाच्या निवडणुकीत वसंतदादांच्या नातवाच्या जागेवरच थेट शिवसेनेनं दावा केला आहे. सोशल मीडियावर जोरदार चर्चा जरी रंगत असली तरी उमेदवारी निवडीवर मात्र सांगली लोकसभा मतदारसंघात सर्वच पक्षात अजूनही खल सुरू आहे.